आताच्या काळामध्ये विकास कामांसाठी निधीची कमतरता नसली तरी गावातील गटतटमुळे काम करताना अडचणी येत असतात. सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यामधील समन्वय आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची हातोटी प्रत्येक ग्रामसेवकाच्या अंगी असणं आवश्यक आहे. या सर्वच गोष्टीमध्ये ग्रामविस्तार अधिकारी एकनाथ ढाकणे हे नेहमीच यशस्वी ठरले असल्याचे असे गौरवोद्गार आदर्श गाव योजनेचे माजी अध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढले.
एखादी चळवळ किती चांगली होती आणि मग त्याचा निवृत्तीचा कार्यक्रम, निवृत्ती म्हणता येणार नाही, पण तो उत्साह आणखी निवृत्तीच्या कार्यक्रमानंतर पुढे जबाबदारी ती सन्मानानंतर. एकनाथ ढाकणे साहेबांचं सुरुवात जी आहे, सुरुवातीलाच आपण पाहिलं, ऊसतोड कामगाराच्या कुटुंबातून आज त्यांनी जी भरारी मारलेली आहे, मग चन्नापूर ग्रामपंचायत एक प्रसिद्ध ग्रामपंचायत आहे. शेवगावमधून संगमनेर सलग 15 वर्षे चन्नापुरीचे सरपंच असताना अनेक वेळा रस्ते आमचं जाणं येणं तिथे असायचं. एक स्वच्छता अभियानामध्ये एक सुंदर आणि चांगलं काम त्यांनी केलं. म्हणूनच आज या ठिकाणी 3 आमदार महोदय या ठिकाणी आले, कारण आहेत ते शेवगावचे. आदरणीय आमदार मोनिका ताईंनी त्यांचा सन्मान काही कारणामुळे ते येऊ शकला नाही. येत आहेत का? आणि डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, का ज्यांची डॉक्टर असताना सुरुवात हिवरे बाजारपासून झाली, NSSचं शिबिर होतं हिवरे बाजार.
राज्यामधील ग्रामसेवकांचे नेते एकनाथ ढाकणे ही 38 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर शासकीय सेवेमधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्यासह जिल्ह्यामधील 11 ग्रामसेवकांचा सेवापूर्ती गौरव सोहळा पद्मश्री पोपट पवार, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय सरकारी कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष लांबा होते आणि याचवेळी व्यासपीठावर महंत आदिनाथ शास्त्री महाराज, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, शेवगाव पाथर्डी तालुक्याचे आमदार मोनिका राजळे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, राहुल शेळके, आदर्श सरपंच भास्करराव पेरे, कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष शशिकांत रॉय, मध्यवर्ती सरचिटणीस विश्वास काटकर, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे राज्य अध्यक्ष उमेशचंद्र चिलबुले, प्रशांत जामोदे, गौरव सोहळा समिती अध्यक्ष राजेंद्र पावसे, सचिव सुनील नागरे, प्रकल्प प्रमुख अशोक नरसाळे, युवराज पाटील, बाळासाहेब आमरे यांच्यासह ग्रामसेवक युनियनचे पदाधिकारी हजर होते. याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर किरण लहामटे म्हणाले की ढाकणे हे राज्यामधील एकमेव ग्रामसेवक आहेत की ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत. अकोले संगमनेर तालुक्यातील गावामध्ये त्यांनी आपल्या कामाने गावाचा कायापालट केला आहे. ग्रामसेवक पदाची प्रतिष्ठा वाढवण्याचं काम त्यांनी केलं असल्याचे गौरवोद्गार लहामटे यांनी काढले.
अकोले तालुक्यात
हे काम करत असताना त्या गावांना त्यांनी आदर्श बनवलं. आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार त्या गावाला मिळवून दिला. गणोरेसारखं गाव असेल. त्यांनी राबवलेले उपक्रम, स्वच्छता दिंडी, मला वाटतं पंढरपूरला आता दिंड्या चालल्यात आणि मागच्या वेळेला आशिष येरेकर साहेब आणि मी तुमच्या ग्रामसेवकांच्या दिंडीला उपस्थित होतो. प्रत्येक गावात जायचं, गाडगे महाराजांची जी ग्रामगीता आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायची, लोकांचं प्रबोधन करायचं, असं खूप महत्वाचं काम. या माणसानं एक सामान्य कुटुंबातील हा मुलगा राज्याचं नेतृत्व केलं, जिल्ह्याचं तर केलं, परंतु मला वाटतं महाराष्ट्रात एकमेव ग्रामसेवक असेल का ज्याच्या शिक्षण संस्था आहे. आणि सध्या दाढीवाल्यांना खूप चांगले दिवस आहेत. खाजवायला वेळ नाही. म्हणजे सहज मी त्यांना म्हटलं, आता कोणता पक्ष, कोणता झेंडा घ्यायचा? ते म्हणे अजून झेंड्याचा विचार नाही केला. पण समाजसेवेचं त्यांच्याकडे बाळकडू आहे. खूप चांगलं काम केलं माणसानं. मला वाटतं ग्रामसेवक पदाची गरिमा वाढवली. ज्या वेळेला तुमच्या ग्रामसेवकावरती अन्याय होईल त्यावेळेला ते मागे उभे राहिले. ते वाईट आहे, ते वाईट आहे. पण त्यांच्याशी मी बोलत होतो, म्हटलं कार्यक्रमाची वेळ.
तर याप्रसंगी बोलताना जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर म्हणाले की नगरला जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाल्यापासून एकनाथ ढाकणे यांचे संघटनेसाठीचे काम, त्यांची तळमळ जवळून पाहत आलो आहे. ग्रामसेवकांचे अनेक प्रश्न त्यांनी पाठपुरावा करून सोडवून घेतले आहेत. जिल्हा परिषदच्या पंचसूत्री कार्यक्रमांची त्यांनी आपण काम करत असलेल्या गावात प्रभावी अंमलबजावणी केला असल्याचं गौरवोद्गार आशिष येरेकर यांनी काढले.
एकनाथजी ढाकणे जे 38 वर्षाच्या, मला वाटतं 38 वर्ष ना? 38 वर्षाच्या एवढ्या प्रदीर्घ सेवेनंतर जे शासकीय नियमानुसार जे रिटायर झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी सर्वप्रथम जिल्हा परिषदचा सीओ म्हणून मी त्यांना त्यांच्या सेवापूर्तीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप अभिनंदन करतो.
मी अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये गेली 2 वर्ष 2 महिने पासून मी इथे जिल्हा परिषद सीओ म्हणून कारभार इथे पाहतो आहे. आणि मला आठवतं की मी साधारणतः मे 2022 मध्ये जेव्हा रुजू झालेलो आणि जूनमध्ये लगेच बदल्यांचा मेमो लागलेला, तेव्हा पहिल्यांदा मला श्री ढाकणे यांच्याशी संवाद साधण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली होती. जे ग्रामसेवकांचे जे विषय आहेत, जो पहिला विषय होता नेमका जो मेमोचा, जो बदल्यांचा विषय होता, तर ग्रामसेवकांच्या बदल्या करीत असताना काय धोरण ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीने ग्रामसेवकांना आपण मदत करू शकतो, अशा पद्धतीची प्राथमिक चर्चा करून आम्ही त्या मेमोसाठी बसलो होतो. आणि जेव्हा मेमो आमचा सक्सेसफुल झाला, ती जेव्हा बदलीची पूर्ण प्रक्रिया आहे ती यशस्वी झाली, त्यानंतर सर्वांच्या वतीने उभे राहून ढाकणे यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त केले होते, त्यांना धन्यवाद दिलं होतं. सांगायचा उद्देश एवढा आहे की अनेक आपल्याकडे कर्मचाऱ्यांमधूनही जे नेते होऊ पाहतात, अशा अनेक आपल्याकडे प्रवृत्ती, अनेक व्यक्ती आपल्याकडे असतात आणि एखादं काही पद त्यांच्याकडे असेल तर ते कदाचित त्यांच्याकडून कामाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि बऱ्याचदा तसं होतंय. पण श्री ढाकणे यांच्या बाबतीत मी आवर्जून सांगू इच्छितो की जरी राज्याचं ग्रामसेवक संघटनेचं त्यांच्याकडे पद होतं, जरी राज्य स्तरावरील विषय ते ग्रामसेवकांच्या वेगवेगळ्या मंत्री महोदयांना भेटून मार्गी लावत होते, तरी त्यांचं जे काम आहे ते कधीच त्या ठिकाणी मागे नव्हतं. जिल्हा परिषदेने जी काही आम्ही मिशन पंचसूत्री म्हणून जे मी एक 5 कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी घालून दिला होता, त्यात आदरणीय तांबे सरांनी मला सांगू इच्छितो मी की ती शाळा जे आपलं जिव्हाळ्याचा विषय आहे की शाळांना वित्त आयोगाचे पैसे त्या ठिकाणी लावले पाहिजे. आपण दरवेळेस DPC कडे पाठपुरावा करतो.
तर याप्रसंगी बोलताना आमदार सत्यजित तांबे म्हणाले की मी सर्वप्रथम जिल्हा परिषद सदस्य झालो तेव्हा मला जास्ती काही माहिती नव्हती, परंतु एकनाथ ढाकणे आणि अन्य ग्रामसेवकांनी मला ग्रामीण विकासाच्या दृष्टीने खूप गोष्टी सांगितल्या. गावाच्या विकासात ग्रामसेवकाची भूमिका महत्त्वाची असते. ग्रामसेवकांच्या कामामुळेच आदर्श सरपंच निर्माण होतात. ढाकणे सेवानिवृत्त झाले असले तरी त्यांचा मूळ पिंड चळवळीचा असल्याने ते लोकांसाठी काम चालूच ठेवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
होईना आपण सगळेजण बोलतोय म्हणून तुमचं अभिनंदन करायचंय. ढाकणे साहेबांनी आजपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. शेवगाव तालुक्यामधून येऊन देखील त्यांनी संगमनेर तालुक्यामध्येही अतिशय चांगला मित्र परिवार जोपासला आणि मोठ्या प्रमाणावर काम, एक चांगल्या पद्धतीचं काम, सामाजिक क्षेत्रामध्ये काम होतं. आता सरपंचाने किती आदर्श सरपंच झाला तरी तो आदर्श सरपंच होऊच शकत नाही जर ग्रामसेवकांनी ठरवलं नाही तर. कारण शेवटी कुठलीही योजना मंजूर करून आणायची असेल, कुठलाही हे करायचं असेल तर जोपर्यंत ही टीम वर्क आहे आणि टीम जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत हे सगळे कामं काय एकत्रपणे होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थाने अशा ग्रामसेवकांची तर फार पंचायत होऊन जाते का जिथल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन गट असतात, एकाची बॉडी बदलली दुसऱ्याची आली आणि त्याचं जर काठावरचं बहुमत असलं.
तर याप्रसंगी आमदार मोनिका राजळे यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष लांबा यांनी ग्रामसेवकांमध्ये संघटन करून शासन दरबारी आवाज उठवत अनेक प्रश्नांची सोडवणूक ढाकणे यांनी कुशलतेनं केलं असल्याचं सांगितलं आहे. बाईट. याप्रसंगी महंत आदिनाथ महाराज शास्त्री, उमेशचंद्र चिलबुले, विश्वास काटकर आदींनी मनोगत व्यक्त केली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौरव सोहळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र पावसी यांनी केले. हा सोहळा आयुष्यभरासाठी संस्मरणीय राहील असं सांगितलं. कार्यक्रमास जिल्ह्यासह राज्यामधील ग्रामसेवक मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, अहमदनगर.